नमस्कार मित्रांनो, आज दिनांक चोवीस जून आणि उद्यासाठी म्हणजे पंचवीस तारखेसाठी आपण Nifty आणि Bank Niftyचं Analysis करत आहोत. तर सर्वप्रथम Niftyमध्ये काय झालं, आपण काल जो Analysis केला होता की एक थोडीशी एक डाऊनसाईड वाटते, तर सकाळी गॅप डाऊन मिळाला आणि त्यानंतर गॅप पूर्णपणे रिकव्हरी आली मार्केटमध्ये, म्हणजे मार्केटमध्ये बाईंग आली. हे इंडिकेशन आहे की बाय ऑन डिप्सचं Market आहे. आपण मागचे दोन आठवडे कंटिन्युअसली तेच म्हणत आहोत की जेवढी डिप मिळेल तेवढं लगेच बाईंग येऊ शकते. सो आज देखील ते घडलं, शंभर दीडशे पॉईंटची एक गॅप डाऊन मिळाला आणि तिथून पूर्ण मार्केटने पूर्ण दिवसभर रिकव्हरी दिली. परंतु इथे प्रॉब्लेम काय आहे, जर मागचे दोन आठवडे बघितला तर एका पर्टिक्युलर रेंजमध्ये Market आहे, म्हणजे मार्केटमध्ये मोठी अपसाईड और डाऊनसाईड मोठी मूव्ह येत नाही आहे बेसिकली. सो त्यामुळे याचा जो ट्वेंटी आवरलीवरती जो ॲव्हरेज आहे आणि फिफ्टी आवरलीचा जे ॲव्हरेज आहे ते साधारणतः त्याच एका रेंजमध्ये आहे. आणि करंटली जर आपण याचा डेलीचा चार्ट जरी पाहिला आजचा, तर डेलीच्या चार्टमध्ये पॉझिटिव्हिटी दिसते, म्हणजे एक बाय ऑन डिप्सचं Market जसं म्हणतो तसं आहे आणि तेच घडलेलं आहे. सो मला काय इथे Analysis बनतोय, माझा थोडासा Positional व्ह्यू आहे की बेसिकली या लेवलला डिसिजिव्हली काही करता येत नाही आहे. Okay, so I would rather wait, take a buy decision आणि अप्पर साईडला म्हणजे मला तेवीस हजार सहाशेच्या आसपास जर उद्या पन्नास साठ पॉईंटचा गॅपअप मिळाला तर तिथे मी प्रॉफिट बुकिंगचा प्रयत्न करेन. मी शॉर्ट नाही करणार आहे, बट प्रॉफिट बुकिंगचा प्रयत्न करू शकतो आणि मी थोडा वेळ जायला देईन, म्हणजे मला एक शंभर दोनशे पॉईंट नाही मिळाले तरी चालतील, but I will wait for clarity on upside. डाऊनसाईडचं काय आहे, डाऊनसाईड ॲज I said की एक डाऊनसाईड मुवमेंट जर आली तर तिथे बाईंग येऊ शकते. सो आजचा जो लो आहे म्हणजे तेवीस हजार चारशेच्या आसपासचा जो लो आहे तेवीस हजार चारशे तेवीस हजार तीनशे पन्नास ही एक रेंज आहे, इथे बाईंग येऊ शकते. आणि जोपर्यंत तेवीस हजार तीनशे तोडत नाही डिसिजिव्हली तोपर्यंत फर्दर डाऊनसाईड मला वाटत नाही आहे. सो जर Intraday ट्रेड करायचं असेल तर बाय ऑन डिप्सचं Market असेल, जर मला डिप मिळाली तिथे मी बाय करेन. अपसाईडला मी शॉर्ट, जर तुम्ही स्किल ट्रेडर असाल तर तुम्ही करू शकता, अदरवाईज शॉर्ट बनवायचं Market ते डेफिनेटली नाही आहे. सो बाय ऑन डिप्स हीच Niftyमध्ये स्ट्रॅटेजी आहे. आपण Bank Nifty पाहूया. Bank Niftyमध्ये आज डेली चार्ट जर पाहाल तर डेली चार्टमध्ये सिमिलरली एक खालच्या साईडला ओपन झाला Market गॅप डाऊनने आणि त्यानंतर एक रिकव्हरी पूर्ण दिवसभर दिली. याचा जर अवरली चार्ट आपण ओपन केला तर Bank Nifty देखील गेल्या दोन तीन Trading सेशनपासून एका पर्टिक्युलर रेंजमध्ये ट्रेड करत आहे. सो Bank Niftyमध्ये पण सिमिलर माझा ट्रेड आहे, buy on dips. Unless and until मला एक चांगली डिप मिळत नाही तोपर्यंत मी बाईंग करणार नाही आहे. वरच्या साईडला पण मी बाईंग करणार नाही. I will avoid to buy at higher levels because we are at all time high.
वरती जाण्यासाठी तसं काही कारण वाटत नाही आहे. फंडामेंटली पण अजून रिझल्ट नाही आहेत. रिझल्ट आता एक जू म्हणजे एक जुलैच्या नंतर जेव्हा क्वार्टर वन एंड होईल त्याच्यानंतरच रिझल्ट यायला चालू होतील. सो तोपर्यंत म्हणजे हा आठवडा एवढं काही रिझल्ट डिसिजन्स वगैरे काहीच नाही आहेत, एवढे मेजर इव्हेंट्स नाही आहेत. सो तसं you know तेजी करण्यासारखं Market नाही आहे, but at the same time मंदी करण्यासारखं देखील Market नाही आहे. सो बाय ऑन डिप्स असेल. सो Intraday च्या दृष्टीने माझ्यासाठी जी लेवल असेल ती एकावन्न हजार तीनशे पन्नास ते एकावन्न हजार चारशे ही लेवल असेल. जिथपर्यंत समजा मला एक अडीचशे तीनशे पॉईंटचा गॅप डाऊन मिळाला तर तिथे मी बाईंगचा विचार करू शकतो. त्या केसमध्ये माझा स्ट्रिक्ट स्टॉप लॉस जो असेल तो एकावन्न हजारचा असेल आणि अपसाईडला एकावन्न हजार नऊशे ही जोपर्यंत लेवल तोडत नाही तोपर्यंत फर्दर अपसाईड येणार नाही. सो एकावन्न हजार नऊशे म्हणजे इथून दोनशे पॉईंट अप जर मला गॅप अप मिळाला तर तिथे मी प्रॉफिट बुकिंगचा विचार करू शकतो. ॲग्रेसिव्हली शॉर्ट करण्यासारखं Market नाही आहे. जर शॉर्ट करायचं असेल तर तुम्ही बावन्न हजारच्या आसपास, एकावन्न हजार नऊशे ते बावन्न हजार रेंज या रेंजमध्ये आपण एखादा विचार करू शकतो, परंतु तसं Market नाही आहे. एखादा स्किल ट्रेडर असेल तर तसा तसा विचार करू शकतो. अनलेस अँड अंटील मला बावन्न हजारच्या वर क्लोजिंग मिळत नाही तोपर्यंत फर्दर अपसाईड मला वाटत नाही आहे. सो हा Nifty आणि बँक निफ्टीचा Analysis होता. तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जे पण कमेंट्स असतील, जे तुम्हाला वाटत असेल की फर्दर आम्ही कवर करावं तर त्यासाठी मला निश्चितपणे कमेंटमध्ये सांगा. सो ते पॉईंट मी कवर करायचा नक्की प्रयत्न करेन. Thank you.